नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, मी डॉक्टर शर्वरी गोखले.
ओके.
सिल्क रूट म्हणून माझा ब्रँड आहे. 25 वर्षापासून आपण पूर्ण ayurvedic products बनवतोय. मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि मी एक्झिबिशन मधूनच ते सेल करत असते. तुम्ही घरपोच पण मागवू शकता. अशी प्रॉडक्ट्स आहेत सगळी आणि घरी ट्रीटमेंट करू शकता तुम्ही घरच्या घरी केसांची किंवा स्किनची.
मग दाखवायला सुरुवात करा ना, आपल्याकडे काय काय ते.
नक्कीच, आपण बघूया फेस पॅक, पूर्ण हर्बल.
ओके, हा पूर्ण हर्बलमध्ये.
हो, ह्याच्यात मुलतानी माती, आंबे हळद, चंदन, गवला काचरी. घरच्या घरी फेशियल करायला उत्तम आहे. त्याच्यानंतर हे रसायन चूर्ण आपण ऍसिडिटीवर आहे. ऍसिडिटी मुळापासून घालवायची असेल तर हे रोज घ्यायचं एक चमचा, ऍसिडिटी पण जाते आणि बीपी पण आपला कंट्रोलमध्ये राहतं.
त्याच्यानंतर?
आहे सर्दीसाठी. त्याच्यात भीमसेनी कापूर, ओवा, दालचिनी, लवंग याचा अर्क आहे. गुडघेदुखी, सांधेदुखी, जॉईंटसाठी स्पेशली खारीक, गोरखमुंडी घालून सिद्ध केलेली तेलं आहेत. जॉईंट्सची जितकी काही दुखणी आहेत त्याच्यावर रामबाण उपाय आहे. गुलाब पाणी हे सगळ्यावर चालतं, फेस पॅकला चालतं, देवकार्याला चालतो. तुम्ही खाण्यापिण्याच्या पदार्थात पण वापरू शकता, प्युअर येणार तुम्हाला. हे आहेत आपले दोन स्क्रब. एक कॉफी आहे, हे ट्रेंडिंग आहे सध्या खूप.
स्क्रब आहेत.
आणि दुसरा आहे ॲप्रिकॉट. पण दोघांचा रिझल्ट असा आहे की टॅनिंग निघतं आणि फेअर होते स्किन. हे कोल्ड अँड मसाज क्रीम आहे. आता थंडीचे खूप हातपाय ड्राय होतात ना, त्याच्यावर सगळ्यांसाठी हे उपयोगी आहे. कोको बटर क्रीमचा बेस आहे. फुल बॉडी मसाजसाठी ऑइल आहे. ह्याच्यात तीळ तेल आहे, तर त्याच्याबरोबर जोजोबा ऑइल पण आहे आणि केसर चंदनचा अर्क पण आहे. हे शॅम्पू आहेत आपले नेहमीचे. ॲलोवेरा आणि जास्वंद आता सगळ्यांचा आवडता आहे. त्याच्याने केसांचं गळणं पण थांबतं आणि पिकणंही कमी करतं हे. विथ कंडिशनर आहेत पुन्हा.
विथ कंडिशनर मध्ये.
हा. आणि हे 200 ml 200ला आहेत. स्वस्त आहे रेंज आपली आणि जितकी मोठी घ्याल तितकी अजून तुम्हाला स्वस्त पडेल. तर ॲलोवेराचा जेल आहे, हा प्युअर मिळणार हा पण. ह्यानी चेहऱ्याची स्किन ग्लो करते चांगली आणि कसलेही डाग आहे, कोरडेपण आहे, स्पेशली पिगमेंटेशन, तर पिगमेंटेशनवर हा खूप छान रिझल्ट होतो. फेस वॉश आहेत आपल्याकडे आणि फेस वॉश तर ब्लूबेरी वगैरे आपल्या ग्लो साठी आहेत. हा जो तुम्हाला पीच दिसतोय हा सगळ्या टाईपच्या स्किनवाले युज करू शकतात. आणि ऑइली वाल्यांसाठी स्पेशली लेमन आहे.
अरे वा.
आणि मजा म्हणजे हा 1000च्या खरेदीवर एक फ्री पण आहे.
अरे, मस्तच आहे.
त्याच्यानंतर हा जास्वंद जेल आहे. हा रूट पासून एंड पर्यंत केसांना लावायचा आहे. हा खूप छान कंडिशनिंग करतो केसांचं. तर ही तेलं आहेत, ही दोन्ही सिद्ध केलेली तेल आहेत. हे तीळ तेलाचा बेस आहे आणि बदाम तेलाचा आणि सगळ्या वनस्पती घेतात, ते सिद्ध केलेली आहेत. तर गळणं थांबतं केसांचं, पिकणं कमी होईल, नव्याने केस येतील पण आणि वाढतील पण. इव्हन तुमचा चाई किंवा टक्कलचा जरी त्रास असेल तर याच्याने अगदी गॅरंटेड क्युअर होईल. हर्बल mehndi. ही तुम्ही भिजवून लावू शकता चहाच्या पाण्यात आणि भिजवलेली हवी असेल हर्ब्स मध्ये तर ती सुद्धा आहे. ही 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये टिकते.
म्हणजे असे काही आपल्याकडे प्रोडक्ट्स आहेत?
येस.
ऑनलाईन सुविधा आपल्याकडे आहे?
हो, आहे ना. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा माझ्या नंबरवर. तुम्ही व्हॉट्सअपला तुमची ऑर्डर टाकू शकता. 2 ते 3 दिवसात तुम्हाला ऑर्डर घरपोच मिळेल. माझा नंबर आहे 9833733757.